Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
आमदार शरद सोनवणे यांनी फासे पारधी रामोशी समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबद्दल पारधी समाज बांधवांच्या भावना दुखावल्याने त्यांच्या फोटोला जोडे मारून एक दिवसीय निषेध आंदोलन करण्यात आले. सोनवणे यांना निलंबित करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील यावेळी रेटण्यात आली. जुन्नरचे अपक्ष आणि शिंदे शिवसेनेचे सहयोगी आमदार शरद सोनवणे यांनी तीन दिवसांपूर्वी त्यांच्या मतदारसंघात चोऱ्या होत असून त्या चोऱ्या फासे पारधी आणि रामोशी करत असल्याचे विधान केले होते. याशिवाय आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्याविषयी देखील अपमानजनक वक्तव्य केले होते. त्यांच्या वक्तव्याचा सर्वत्र निषेध केला जात आहे. लोकप्रतिनिधींच्यासाठी असलेल्या नियमांचा या जातीयवादी आमदाराने भंग केला आहे. कर्तव्यदक्ष असणाऱ्या आदिवासी विकास मंत्र्यांच्या कार्यक्षमतेवर जातीय द्वेषातून प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. तसेच या जातीयवादी आमदाराने आदिवासी विकास मंत्र्यांचा त्यांच्या जातीचा तुच्छपणे सार्वजनिकरित्या व जाहीरपणे अपमान केला आहे. त्यामुळे संविधान विरोधी तसेच जातीयवादी मानसिकतेच्या शरद सोनवणे यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वदच्या योग्य कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच या जातीयवादी आमदाराला लोकप्रतिनिधी म्हणून राहण्याचा नैतिक अधिकार नसल्यामुळे या आदिवासी विरोधी आमदाराची आमदारकी रद्द करण्यासंबंधीची शिफारस विधानसभा अध्यक्ष यांच्याकडे करण्यात यावी आणि त्यांचे विधानसभा सदस्यत्व कायमस्वरूपी रद्द करण्यात यावे, अशी मागणी आदिवासी विकास परिषदेच्या वतीने करण्यात आली आहे. या निषेध आंदोलनात युवराज पवार, नंदिनी टारपे यांच्यासह पारधी व आदिवासी समाज बांधव उपस्थित होते.
आदिवासी या देशाचा मूळ मालक आहे, मूळ रहिवासी आहे. मूळ मालक, मूळ रहिवासी असून सुद्धा देश स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर शहात्तर वर्षानंतर देखील आदिवासींची जगण्यासाठी फरफ फरफट होत असेल, बेअब्रू होत असेल, जीव द्यावा लागत असेल तर आदिवासींनी करायचं काय? आज संविधानिक पदावर कार्यरत असलेले आमदार सोनवणे यांनी जे बेताल वक्तव्य केलं, सर्वप्रथम तर त्या वक्तव्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करते. अशा आमदारांनी संविधानिक पदावर काम करत असताना आपण कशा पद्धतीनं बोललं पाहिजे याचं जर भान नसेल तर त्या पदावर काम करण्याचा याला काहीही अधिकार नाही. आणि फासेपारधी समाजाला चोर म्हणण्याचा अधिकार याला दिला कोणी? त्यामुळं अशा आमदाराला तात्काळ निलंबित करून त्याच्यावर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून त्यांना गुन्हा दाखल झालाच पाहिजे. या ठिकाणी आम्ही ही समाज बांधवाच्या वतीने मागणी करतोय. जर त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नसेल तर आम्ही या यापुढेही तीव्र आंदोलन उभं करू या, या ठिकाणी असा इशारा देते.
बोला.
भारताच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू ह्या आदिवासी असताना आज महाराष्ट्र राज्यामध्ये जे जुन्नर विभागाचे आमदार, जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शरद सोनवणे यांनी जाहीरपणे मीडियासमोर वक्तव्य केलं की पारधी समाज, गोवारी समाज, आणखीन समाज, आणखी जे आदिवासीमध्ये येतात ते समाज चोर आहे. पारधी विशेषतः फासे पारधी समाजाचं नाव घेऊन त्यांनी असा उल्लेख केला की हा फासे पारधी समाज चोर आहे, यांना कुठलेच त्यांना स्थान देऊ नये. शिवाय आमचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय स- अशोकजी उईके साहेब यांनी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून तुम्ही सांभाळून बोला म्हणून असं विचारणा केली असता त्यांना बोलायला गेलं तर त्यांना सांगितले की हा मंत्री मूर्ख आहे, हा चोर साला. या शब्दात आज या आमदार सोनवणे यांनी या फासे पारधी समाजाचा आणि आदिवासी विकास मंत्री यांना सुद्धा दबत नाही आणि यांचा सुद्धा अपमान केला. फासे पारधी सर्व समाजाचा.